चालू बाई दम เออเออ ये हाय रे अस बोलू टाळ्या वाजवतो ये चाते खूप आहे मुझे पटपट पडते बूंद्या बूंद्या ठीक आहे खूप होत करत आहे गौरव म्हटलं पाहिजे वा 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 हे गोपी एकी पुढे ये लो क्लब ये ये ખળા�ા�ેએ ખ૨ા�ામ ખા�ા�ા�ાળા�ા�ા जनतेचा विश्वास विकासामुळे विकासाचा निर्धार सातारा निवडणूक परिषद दोन हजार पंचवीस आपल्या शाहूनगर प्रभाग क्रमांक एकोणीसमधून अनिता मंगेश जगताप या उभे आहेत सर्वांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे व विकास करण्यासाठी या तत्पर आहेत बरेच वर्ष विकास कामं करत आहेत बरेच वर्ष त्यांचे मिस्टर विकासाची कामं करत आहेत शाहूनगरमध्ये त्यामुळे सर्वांनी शिवसेना धनुष्यबान या चिन्हावर निवडून द्यावे नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या निमित्तानं आपला शाहू नगर प्रभाग क्रमांक एकोणीस या एकोणीस प्रभाग क्रमांकमध्ये महिला राखीव ओपन असं रिझर्वेशन आहे आणि या रिझर्वेशनमध्ये आपल्याच परिचयाच्या आपल्याच परिसरातील कार्यकर्ते स्थानिक म्हणजे जगताप गेले अनेक वर्ष आम्ही बघतोय तो नेहमी सर्वांच्या मदतीला असतो सर्व कार्यात पुढं असतो आणि तसा सुद्धा आहे राजकारणात फक्त नुसतं मावाळ म्हणून चालत पण नाही त्याला धाडशी पण लागतं धाडशी नेतृत्व पण लागतं आणि अशा या कार्यकर्त्याच्या मंडळी अनिता जगताप या निवडणुकीच्या निमित्तानं उभ्या राहिलेले आहे आपण गेली अनेक वर्ष त्रिशंकू भागामध्ये बऱ्याच अडचणी सहन करत आहोत त्रिशंकू भाग असल्यामुळं लाईट पाणी गटर रस्ते अनेक सुविधापासून आपण वंचित होतो परंतु आता हा भाग नगरपालिकेमध्ये गेल्यामुळं इथं कोणीतरी स्थानिक नेतृत्व पाहिजे विकास करणारं नेतृत्व पाहिजे आणि विकास कधी होतो तर राज्यातसुद्धा त्यांची सत्ता असली पाहिजे आणि राज्यात सत्ता आहे म्हटल्यानंतर विकासाला खाली बळ येतं निधी येतो आणि त्यातून विकास काम होतात अनेक प्रश्न या शाहनगर भागामध्ये उपस्थित आहेत यात आता मी काही गरज वार नाही त्यांनी वारंवार पाहिलेलं आहे महिलांचे तर फार प्रश्न आहेत विशेष करून महिलांच्या प्रश्नाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे कारण तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे की आमच्यामध्ये तेवढी नाही कारण तुम्ही निवडणुकीच्या दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात दाखवून दिलेला आहे की तुम्ही तुमचं सरकार आणलेलं आहे लाडक्या बहिणींच महिला काही कमी नसतात स्त्री शक्ती खूप मोठी शक्ती आहे पण त्या स्त्रीला स्वतःला समजलं तर आणि आता पहिला जमाना गेला आहे चुला आणि मुलचा आता तुम्ही प्रत्येक गोष्टीत यश मिळवू शकता प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवू शकता फक्त तुमचं मन स्वच्छ पाहिजे तुमचा भाव चांगला पाहिजे तुम्ही जर चांगल्या भावानं कार्य केलं चांगलं मन ठेवलं जनतेबद्दल चांगलं विश्वास ठेवला विचार ठेवले तर नक्की आपल्याला यश मिळतं निवडणूक असू द्या अगर आरोग्य असू द्या कुठल्याही बाबतीत जर पाहिलं तर पैसा कुठे कामाला कामा येत नाही कामाला येतात त्या लोकांच्या दुवा येतात आणि तुम्ही जर काम केलं लोकांचं लोकांना जर तुम्ही सहकार्य केलं तर त्या दुवा तुम्हाला उपयोगी पडतील आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही सकारात्मक राहिलं पाहिजे चांगले विचार ठेवले पाहिजेत जे आपण दुसऱ्याला देतो ना त्याच्या दुप्पट आपल्याला मिळतं त्यामुळे देतानाच आपण काय देतोय याचं भान ठेवून जनतेची सेवा करा हीच प्रसंगी अपेक्षा ठेवतो हो आणि माझे दोन शब्द संपतो पालिका निवडणूक शाहू नगर आणि गोडोलीमधील प्रभाग क्रमांक एकोणीसमधून आपल्या शाहू नगर भागाच्या गोडोली गावच्या मूळ रहिवाशी अनिता जगताप या उभ्या आहेत खरं म्हणजे स्थानिक लोकांना डावललं गेलं निष्ठावंत लोकांना डावललं गेलं कारण दोन्ही महाराजांची युती झाल्यामुळं महाराजांनाही काय करता आलं नाही त्यामुळं त्या स्थानिक आणि निष्ठावंत जे कार्यकर्ते खरोखर समाजासाठी कार्य करत होते त्यांना डावललं गेलं असे बरेच केसेस झालेले आहे तरीसुद्धा ज्यांनी खरोखर समाजासाठी समाजसेवेचं वृत्त घेतलेलं आहे अशा अनिता जगताप आणि त्यांचे पती मंगेश जगताप हे पूर्वीपासूनच समाजासाठी कार्य करत आलेले आहेत आणि त्यांच्या आजोबापासून आमचे संबंध आहेत त्यामुळं स्थानिक लोकांचा कल हा नेहमी आपल्या स्थानिक साठी राहणार आहे तरी कुणी काही गैरसमज करू नये दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आणीचा जगताप ह्या आणि त्याचबरोबर समाजाचे प्रश्न त्यांना माहीत आहे जुन्या गोडोली गावात राहत असल्यामुळं गोडुली गावाचे काय प्रश्न आहेत गोडुली गावाचा इतिहास आणि भूगोल हा सगळं त्यांना माहीत आहे तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून आणि अनिता जगताप यांना बहुमताने निवडून द्यावं एवढीच मी अपेक्षा करतो धन्यवाद सातारा नगर परिषदेची निवडणूक आत्ता येणं चालू होणार आहे तेव्हा त्यासाठी अनिता मंगेश जगताप या वार्ड नंबर एकोणीसमधून उभ्या राहिलेले आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये सर्व काही आपल्या इथले स्थायिक लोक जे आहेत त्यांना डाउनलोड नवीन ह्यांना मा मान्यता दिली जाते तरी हे अनुभवी आणि कार्य करणारे असताना ह्यांना चान्स का दिला नाही तर तो जर दिला नाही तरी ते आप सर्व इथल्या स्थानिक लोकांनी एकवटीने त्यांना पा पाठ प्रतिभा पाठिंबा दिला जावा आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सहकार्य करावं आत्ताच आमचे अशोक मोरे यांनीसुद्धा जे काही सांगितले तेच ते या सर्वांना मान्य आहे आणि त्याप्रमाणे आपण सर्वांनी एकजुटीनं प्रयत्न करून त्यांना यश मिळवून देण्याचा प्रयत्न करूया तसेच त्या इथल्या आपल्या भागातला किंवा आजूबाजूच्या ज्या हे ज्या रस्ते लाईट दिवे बात बत्ती किंवा इतर काही ज्या काही सुधारणा मुळातच झालेले सु पण ज्या भागात झालेल्या नाहीत त्या ठिकाणी नवीन पद्धतीनं करून घ्याव्यात आणि वाचनालय दवाखान्याची सोय किंवा इतर काही हा सुद्धा हक्क मागून घेतला पाहिजे महिलांच्या बाबतीत ज्या काही गैरसोय आहेत त्या दूर केल्या पाहिजेत असं मी निवेदन करून मग माझं भाषण संपवतो नमस्कार प्रभात एकोणीस जक्त, मंगेश जगताप उमेदवार म्हणून उभा राहिलेल्या आहेत तर त्यांनी आजपर्यंत दोघांनीही सगळ्यांना सगळ्यांच्या गरजा असतील म्हणजे पाणी रस्ते ह्या ह्याकडे पण ह्या गोष्टींचा पण पाठपुरावा केलेला आहे तरीही स्थानिक उमे लोकांनी स्थानिक उमेदवार निवडून द्यावा हीच इच्छा नमस्कार धन्यवाद नमस्कार प्रभाग क्रमांक एकोणीसमधून शिवसेना एकनाथ शिंदे महा साहेबांच्या गटातून आज उमेदवारी लढवणार आहे तर आपल्या ज्या ह्याच्या परिसरामध्ये भरपूर हे रस्त्यांच्या समस्या पाणीपुरवठा वगैरे युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून देणे महिलांच्या सुरक्षेसाठी माझा ठा सुरक्षेसाठी ठाम प्रयत्न राह राहील आपल्या प्रत्येक अडचणीसाठी मी सदैव उपलब्ध राहीन आणि तु कारण तु, तुमची सेवा हीच मा हेच माझं कर्तव्य आहे कारण शाहू यांनी आजपर्यंत भरपूर सहकार्य केलेले आहे आज, के आज माझे मिस्टर बरेच बरेच वर्ष झालं काम करत आहेत त्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन सगळ्यांच्या अडचणी परत काही गैरसोयी होत असतील तर त्या सगळ्या हे करून घेतलेल्या आहेत तरी मी ही दोन तीन वर्ष झालं त्या ह्याच्यामधून कार्य करत आहे बचत गटातून मी सहभाग घेतला त्याच्यातून महिलांच्या अडचणी वगैरे जाणून घेतल्या त्याच्यानंतर कळालं की आपल्याकडे भरपूर महिलांसाठी बरेचसेच प्रश्न हे आहेत आज शाहू सी सी टी व्हीचे कॅ कॅमेरे बसवणे किंवा टिटलाईट बसवणे पाण्याच्या सुविधा किंवा जे काही अडचणी आहेत त्या सगळं करण्याचा मी खूप प्रयत्न करणार आहे कारण ला आज माझ्या इथे राहण्याचे वीस वर्ष पूर्ण होऊन गेलेले त्यामुळे इथल्या अडचणी समस्या सगळ्या मी जाणून घेतलेल्या आहेत आणि तरी शाहूनगरवासियांनी मला पाठबळ दिलं त्यांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने मी ही पुढची वाटचाल करणार आहे आई आईसाहेबांचा आशीर्वाद घेऊन आणि महाराज साहेबांचे हे करून शनी मी सगळे माझे शब्द इथंच थांबवते